बऱ्याचशा कविता लिहिणं लिहून झाल्या. चार कविता संग्रह निघाले. भावगीतं, भक्तिगीतं, पोवाडे, लावण्या लिहावशा वाटल्या, मग लावण्या लिहिल्या आणि ही आत्ता मी नेमकी लावणी लिहिलेली, कारण पाऊस आता पडून गेलेला आहे, सगळी हिरवळ जिकडे तिकडे झालेली आहे आणि एक लावणी मला सुचली आणि ती लावणी तुमच्या पुढं सादर करतो. पान पिकली गळून गेली, फुटली आता नवती, साजना करू कशी पिरती, साजना करू कशी मी पिरती. वयात आले लागे चाहुल, तारुण्यात पडलं पाऊल, उरात होतई धक धक बाई मना आली ग भरती, करू कशी पिरती, साजना करू कशी मी पिरती. काल रातीला सपान पडलं, अवघ सार विपरीत घडलं, कशी कुणाला सांगू आता मी लुटले ग पुरती, करू कशी पिरती, साजना करू कशी मी पिरती. शृंगार केला बहुमोलाचा, अंगावरती बहर फुलाचा, रूप हे सजले मीच लाजले, जणू का सजली ग धरती, करू कशी पिरती, साजना करू कशी मी पिरती. बांधा माझा ऐट बाज ग, कोण येऊन करील राज ग, बहुमोलाची ठेव ही माझी का माझ्यावर झुरती, करू कशी पिरती, साजना करू कशी पिरती.